नमस्कार, माझे नाव मृण्मयी संतोष जगताप आहे. मी आता सहावी शिकते. शाळेचे नाव मातोश्री जिजाई सपारा जाधव माध्यमिक विद्यालय, साकुर्डे. शाळेचे मुख्याध्यापक कामते सर यांनी आम्हाला एक थीम दिली आहे, स्क्रीन टाईम कमी करून नवनिर्मितीचे व्हिडिओ तयार करणे. या थीम अंतर्गत आम्ही एक उपक्रम राबवला आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे झाड. आणि आणि आपले आवडते झाड शोधायचे आणि त्याची माहिती सांगायची. माझे आवडते झाड आहे तुळस. मग मी तुम्हाला तुळशीची माहिती सांगणार आहे आणि मला मार्गदर्शन केले आहे श्री शिंदे डी एस सर. ही तुळस, ज्याला पवित्र तुळस, हॉली हॉलीबॅलिस म्हणूनही ओळखले जाते, ही एक औषधी वनस्पती आहे जी भार भारतीय संस्कृतीत खूप महत्त्वाची आहे. तुळशीला धार्मिक आणि आरोग्यपूर्वदृष्ट्या खूप महत्त्वाचे मानले जाते. तुळशीच्या पानाने नियमित से सेवन केल्याने रक्तदाब नियं नियंत्रण नियंत्रणात राहतो. तुळशीचा रस किंवा काढा सर्दी, खोकला आणि कफ झाल्यास आराम देतो. धन्यवाद.